श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी प्रियंका, तुमची मैत्रीण नवटे रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मित्र आणि मैत्रिणी, या आधीचा व्हिडिओ पाहिला असेल तर तुमच्या नक्की लक्षात आलेलं असेल तर मी आलेली आहे माझ्या माहेरी म्हणजे हिंगण्याला, हिंगणा नागपूर. तर या ठिकाणी म दरवाजामध्ये उभी माझी आई आहे आणि माझ्या भावाची मुलगी आहे. तर आम्ही दुपारी एक वाजता घरी पोहोचलो आणि सकाळी सात वाजता मी आदिलाबादवरून आम्ही दोघे निघालो. दुपारी एक वाजता आम्हाला घरी येण्यासाठी. त्यानंतर यांनी स्वयंपाक बनवून ठेवला होता आणि एवढ्यांनी मिळून आम्ही छान जेवण केलं. या दोघांचं जेवण झालेलं होतं. तर ट्रेंडिंग सॉन्ग जे चालू आहे रानू, त्यावर या दोघांचा डान्स या ठिकाणी चालू होता आणि आमचे चालू होते या ठिकाणी जेवण. अशा पद्धतीने आम्ही जेवण वगैरे केलं आणि मस्त दुपारी छान मी आराम केला. माझा भाऊ, माझे बाबा गेले होते ड्युटीवर. त्यानंतर संध्याकाळी ते दोघं ड्युटीवरून आले. तर या ठिकाणी या दोघींचा संध्याकाळचा स्वयंपाक झालेला आहे आणि मस्त आम्ही हॉलमध्ये बसलेलो आहे गप्पा मारत. तर फक्त मी एका दिवसासाठी इकडे माझ्या आईकडे आली होती गौरीकला सोडण्यासाठी. तुम्हाला माहितीच आहे माझं बेकरी आहे आणि प्लस किराणा शॉप आहे. तर मी कुठेही जास्त दिवस मुक्काम करत नाही. फक्त गौरीकला खूपच आठवण येत होती, तर तो मला म्हणाला की आता मला जायचंच आहे, म्हणून मी त्याला सोडण्यासाठी इथे म्हणून आलेली होती. तर याला सोडून शनिवारला आम्ही आलो आणि दुसऱ्या दिवशी मॉर्निंगला संडेला मी माझ्या गावाला वापस आली. तर या ठिकाणी माझ्या आईने उन्हाळ्याचे सगळे पदार्थ म्हणजे वाळवणीचे पदार्थ बनवले होते माझ्यासाठी. त्यांनी मला म्हटलं की तुला वेळ मिळत नाही म्हणून तिने माझ्यासाठी सगळे पदार्थ या ठिकाणी तयार केलेले होते आणि सगळे मला ते व्यवस्थित काढून देत होती आणि माझा भाऊ त्याला पॅकिंग करून देत होता. तर भरपूरसे असे ज्वारीचे पापड, ग गव्हाचे पापड, असे खूप पदार्थ, शेवळ्या, वड्या, आलूचे पापड खूप असं माझ्या आईने मला पॅकिंग करून दिलं होतं. प्रत्येक वेळेने मी इथे माझ्या माहेरी आली तर प्रत्येक वेळेस काही ना काही या ठिकाणं मी घेऊन जातच असते आणि माझा भाऊ देखील भरपूर असं सामान मला देत असतो आणि व्यवस्थित त्याने मला सगळं सामान पॅक करून दिलेलं आहे. सोबतच आमचं सगळं सामान पॅक वगैरे झाल्यानंतर आम्ही रात्रीचं जेवण केलं. हॉलमध्ये आपण सगळे मिळून मस्त जेवण केलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी संडेला मला जायचं होतं आदिलाबादला. तर या ठिकाणी मला हळदी कुंकू माझ्या भाऊजींनी लावलं आणि आईचे नमस्कार केले. माझा माझे बाबा तर ड्युटीवर गेले होते. तर हे सगळेजण मला बसस्टॉपवर या ठिकाणी सोडायला आले. तर हे आहे हिंगणाचं बसस्थानक, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. बस यायची होती त्यामुळे यांच्या चाललेल्या होत्या मस्त्या आणि माझी आई देखील मला सोडण्यासाठी या ठिकाणी बसस्टॉपवर आलेली होती. थोड्याच वेळाने या ठिकाणी बस आली आणि मी बसलेले आहे बसमध्ये. तर मित्र आणि मैत्रिणी, माझ्याजवळ एवढं मोठं सामान होतं आणि मी सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी एकटीच होती, तितकं सामान कसं नेणार, तर याचं सगळं टेन्शन माझ्या आईला, माझ्या भावाला, माझ्या बाबाला येऊन पडलं होतं. पण म्हणतात ना, स्वामी आपल्या पाठीशी हे नेहमी खंबीरपणे उभेच असतात आणि कोणाला कोणाला आपल्या मदतीला ते पाठवतच असतात. कारण शेवटी कसं आहे ना, आपले कर्म जर चांगले असेल तर आपल्याला कोणी ना कोणी मदतीला हे नक्की मात्र मिळतच असते.
तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, ते समोर बसलेले आहेत दादा. तर त्यांनीच मला भरपूरशी अशी मदत केलेली आहे. त्यांना न सांगता मी, म्हणजे त्यांना माहीत नव्हतं अशा पद्धतीचा मी व्हिडिओ त्यांचा शूट केलेला आहे. तर या दादांना डायरेक्ट आदिलाबादला जायचं होतं आणि कुठले आहे ते मला काही माहिती नव्हतं, कारण त्यांना हिंदी देखील बरोबर येत नव्हतं आणि मराठीसुद्धा येत नव्हतं. पण काही असो, त्यांच्यामध्ये एक माणुसकी होती आणि त्यांनी मला भरपूरशी अशी मदत केली. नागपूरच्या मोठ्या बसस्टॉपवर त्यांनी मला सामान चढवतपर्यंत, उतरतपर्यंत आणि आदिलाबादला शेवटपर्यंत त्यांनी मला मदत केली. तर या दादांचं मी मनापासून धन्यवाद केलं. त्यांना माहीत नाही मी त्यांचा व्हिडिओ हा शूट केलेला आहे, त्यांना माहिती नाही अशा पद्धतीचा मी व्हिडिओ शूट केला, कारण व्हिडिओ शूट करणं छान वाटत नव्हतं. तर बघू शकता, याच दादांनी माझी मदत केली. तर मित्र आणि मैत्रिणी, शेवटी तो माझ्यासाठी एक देवमाणूसच होता, कारण मी एकटी एवढं सामान आणू शकत नव्हती आणि चढवू शकत नव्हती. दोन मोठे मोठे पोते माझ्याकडे होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्र आणि मैत्रिणींनो, भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगबरोबर. तोपर्यंत बाय बाय.